घरों पर आगजनी हो रही है, हिंदुओं पर अत्याचार किए जा रहे हैं।
आणि ममता बॅनर्जीला ताबडतोब हटवणे एवढ्यावरच मर्यादित.
भारत माता की।
हिंदूंवर झालेले अत्याचार, त्या दलित समाजाचे झालेले घर, दलित समाजाचे केलेले हाल, मुर्शिदाबाद मधून होत असलेल्या हिंदूंचं पलायन आणि त्याच्यासाठी निषेध, राष्ट्रपती शासनाची मागणी, रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांना हुडकून काढणे.
छत्रपती शिवाजी महाराज की।
सकल हिंदू समाजाने आज एक प्रतिकात्मक निषेध आंदोलन केलं आहे. मुर्शिदाबादमध्ये हिंदूंवर अनन्वित अत्याचार झाले. आज आपण व्हिडिओ पाहतोय, किळस येते. महिलांवर बलात्कार झाले, दलित समाजातले गावातले लोक हुडकून हुडकून त्यांना जीवे मारण्यात आले, त्यांचे घर जाळण्यात आले आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या नियंत्रित करू शकला नाही. तिथे मुर्शिदाबादमध्ये, पश्चिम बंगालमध्ये हिंदू सुरक्षित नाही, पोलीस सक्रिय नाही आणि त्यामुळं संविधान बाजूला ठेवून दिलं त्यांनी, लोकशाही बाजूला ठेवून दिली, झुंडशाही आणि आतंक सुरू आहे. आणि म्हणून तिथल्या हिंदूंना जर वाचवायचं असेल, संविधान वाचवायचं असेल तर तिथे राष्ट्रपती शासन लागलं पाहिजे. त्यासोबतच तिथे जे घुसखोर आले त्यांना खदेडलं पाहिजे आणि हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे. ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाची मागणी आहे. त्याचं निवेदन आम्ही राष्ट्रपती महोदयांना पाठवतोय जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून. राज्यसभेत नाही, रस्त्यावर, सभेमध्ये, विधानसभेमध्ये प्रत्येकाने या लोकशाही असलेल्या देशामध्ये एक हिंदू थोडासा तिथे अल्पसंख्याक झाल्याबरोबर त्याला पलायन करायला लावतात, त्याला मारतात, महिलांवर अत्याचार होतात. तिथेच ते रेफ्युजी म्हणून, तिथेच ते शरणागत म्हणून शाळांमध्ये, धर्मशाळामध्ये ठेवावे लागतात. कोणाचंही घर जाऊन त्याला स्वतःच्या देशामध्ये धर्मशाळेमध्ये राहावं लागतं. त्याच्यापेक्षा दुःख कोणतं आहे? आणि मुर्शिदाबादमध्ये जनता या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जीच्या डोळ्यासमोर घडते आहे आणि म्हणून तिथे तिला हटवलंच गेलं पाहिजे आणि राष्ट्रपती शासन लावलं पाहिजे. ही अत्यावश्यक गोष्ट आहे. तिथल्या हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे. त्या हिंदूंच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहोत. समाजामध्ये, एखाद्या समाजात 10% गुन्हेगार असतील, कोणताही समाज गुन्हेगारीशिवाय मुक्त राहू शकत नाही. पण एखाद्या समाजात जर का 80% गुन्हेगार असले, 80% गुन्हेगार असले तर तो समाज पूर्ण गुन्हेगार होऊन जातो. त्यांच्या डोक्यात जर आतंकच असला तर तो आतंक होऊन जातो. आज मुर्शिदाबादमध्ये ज्यांनी ज्यांनी मारलं, 276 लोकांवर फक्त केसेस दाखल केल्या. जे गोळीबारात मारले गेले तेही सगळे मुसलमान आहे. जे जे ज्यांचे ज्यांचे घर जाळले गेले ते दलित आहे.
ते दलित बांधव आहे, ते हिंदू आहे आणि म्हणजे मुस्लिम सोडून कोणत्याही धर्माचा असला तरी त्याला मारल्या गेलं. म्हणजे संविधानाला मानतात. म्हणजे यांच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आहे आणि त्याच्यामुळे हा किडा ठेचल्याशिवाय पर्याय नाही.